lalbaughcharaja वाटलं होतं ह्या वर्षी तरी जमेल, तुझ्या चरणावर मस्तक ठेवून मी पण एक फोटो काढेल. इतक्या गर्दीत ब्लर आला असता तरी चाललं असतं, तुला बघितल्याच्या समाधानाने माझं मन तरी भरलं असतं. नवसाला पावतोस ना रे तू, म्हणून गर्दी पण प्रिय वाटते. धक्काबुक्की चेंगराचेंगरीमध्ये नवस फेडायची आधी घाई असते. कोण रडतंय, कोण वयस्कर, कोणाला ढकलतोय ह्याकडे सोयीने दुर्लक्ष होतंय. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात प्रसाद पण पायदळी येतोय. वाटलं होतं ह्या वर्षी तरी जमेल, तुझ्यासोबतचा फोटो मी कायम मनात ठेवेल. तूच दिलेली श्रीमंती तुझ्याच झोळीत टाकायला येतात. तुझ्या चरणाजवळ बसून स्वतःला व्ही आय पीचा टॅग घेतात. पैशाशिवाय त्यांना दुसरं माहितीये तरी काय? आम्ही गरीब ना रे, तुझ्या झोळीत दुर्वा आणि पेढ्यांपेक्षा दुसरं टाकणार तरी काय? म्हणूनच रे राजा, तुझ्या चरणाजवळ आम्हाला मात्र थारा नाही. हा भेद तू नाही रे, माणसातल्याच भक्ताने केला. व्ही आय पी सेलिब्रिटीजच्या मागे फिरताना गरीबातला निर्मळ भक्त विसरला. आता विसरलाय तर त्याचे डोळे तेवढे उघड. देव सगळ्यांसाठी समान आहे हे सांगून मोड त्याची अकड. असो, तुझ्या कृपा आशीर्वादाचा हात तुझ्या सर्व भक्तांवरती आहे, यात काही दुमत नसेल रे. पुढल्या वर्षी तरी तुझ्या चरणावर मस्तक ठेवण्याचं सुख मला मिळेल ना रे. ह्या वर्षी नाही जमलं, पुढच्या वर्षी नक्की येईल. रांगेत उभं राहून माणुसकी जपत दर्शन तुझं घेईल. तुझ्यासमोर नतमस्तक होऊन सारं जग विसरून जाईल आणि मग आपला तो फोटो मी कायम मनात ठेवील.